म्हसवड दहिवडी परिसरात खाजगी आराम बस धारकांचा सुळसुळाट. माण तालुक्यातील म्हसवड आणि दहिवडी परिसरातून मुंबईकडे जाणाऱ्या खाजगी आराम बस सेवा गेल्या काही महिन्यात मोठ्या प्रमाणात वाढल्या आहेत. या खाजगी बस प्रवासी घेण्यासाठी चौकांमध्येच रस्त्यावर उभ्या राहून प्रवासी चढवतात. त्यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होत असून अपघाताचा धोका वाढला आहे. स्थानिक नागरिक आणि प्रवाशांच्या तक्रारीनुसार या बस चालकांकडून दररोज संध्याकाळच्या सुमारास मोठ्या आवाजात गाडीचा हॉर्न वाजवून प्रवाशांना बोलावणे, गर्दी करणे आणि बस उभी करणे असे प्रकार नियमितपणे सुरू असतात. यामुळे ST बस तसेच इतर वाहन चालकांना मार्गक्रमण करणे कठीण झाले आहे. या खाजगी गाड्या दहिवडी येथील बसस्थानकातून वळवण्यात येतात आणि थेट बसस्थानकासमोर फक्त 50 मीटर अंतरावर उभ्या असतात. नियमाने मुख्य बसस्थानकापासून किमान 200 मीटर अंतरावर उभे राहून प्रवासी घेणे बंधनकारक असताना हे चक्क रस्त्यावर गाड्या लावून प्रवासी घेतात. यापैकी अनेक खाजगी बसकडे प्रवासी वाहतुकीसाठी योग्य परवाने नसल्याची शक्यता व्यक्त होत आहे. काही बस चालकांकडे वैध ड्रायव्हिंग लायसन्स किंवा बॅच क्रमांकही नसल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे प्रवाशांच्या जीवितास गंभीर धोका निर्माण होत असून वाहतूक नियमांचे खुलेआम उल्लंघन सुरू आहे. त्याचबरोबर प्रवाशांकडून जादा दर आकारले जात असल्याच्या तक्रारी देखील समोर येत आहेत. मुंबईसाठी तिकिटाचे ठराविक भाडे असताना काही खाजगी एजंट आणि चालक मनमानी दर आकारून प्रवाशांची फसवणूक करत असल्याचे नागरिकांनी सांगितले आहे. कायदेशीरदृष्ट्या या बसना प्रवासी घेण्यासाठी स्टेज कॅरेज परमिट आवश्यक असतो. मात्र बहुतांश बसकडे केवळ कॉन्टॅक्ट कॅरेज परमिट असून ही परिवहन विभागाची फसवणूक करत आहेत. त्यामुळे दररोज ठराविक ठिकाणी प्रवासी घेणे हे मोटार वाहन कायद्यानुसार गुन्हा ठरतो. याशिवाय काही ठिकाणी बस चालक, क्लीनर आणि एजंट हे प्रवाशांशी अरेरावी करत असल्याचेही दिसून आले आहे. या सर्व परिस्थितीकडे स्थानिक RTO आणि जिल्हा वाहतूक यंत्रणेकडून दुर्लक्ष होत असल्याची भावना नागरिकांत निर्माण झाली आहे. स्थानिकांनी प्रवाशांकडे मागणी केली आहे की म्हसवड आणि दहिवडी परिसरात वाहतूक नियंत्रणासाठी कडक मोहीम राबवावी. बेकायदेशीरपणे प्रवासी घेणाऱ्या खाजगी बसवर दंडात्मक कारवाई करावी. चालकांच्या परवाना आणि बॅच तपासणीसाठी विशेष मोहीम राबवावी. तसेच ST stand परिसरात वाहतूक शिस्तबद्ध करण्यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना कराव्यात. नागरिकांच्या म्हणण्यानुसार कायद्याचे उल्लंघन खुलेआम होत असतानाही संबंधित विभागांनी याकडे दुर्लक्ष केल्यास गंभीर अपघात किंवा अनुचित प्रकार घडू शकतो. प्रशासनाने तातडीने पावले उचलावीत, अशी मागणी नागरिकांच्याकडून होत आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर_गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.